नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं भक्तिमय प्रवास या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण एका अशा मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत जो केवळ भारतातच नाही तर संपूर्ण विश्वात आध्यात्मिकतेचा सर्वात मोठा आधार मानला जातो. जो मंत्र म्हणजे ओम. चला तर मग जाणून घेऊया ओमचा सत्यार्थ, त्याचा खरा अर्थ आणि आपल्या जीवनातील महत्त्व. ओम हा ध्वनी फक्त एक शब्द नाही तर तो अनादी आहे. वेदांत आणि उपनिषद सांगतात की जेव्हा हे विश्व निर्माण झालं तेव्हा पहिला नाद उमटला तो होता ओम. म्हणूनच ओमला प्रणव मंत्र म्हणतात. ऋषी मुनींनी आपल्याला ध्यान समाधीमधून अनुभवलं की सृष्टीतील प्रत्येक गोष्ट एका नादाशी जोडलेली आहे आणि तो नाद म्हणजे ओम. ओम हा तीन अक्षरांनी बनलेला आहे, अ, उ आणि म. अ म्हणजे सुरुवात, म्हणजे ब्रह्मांडाची उत्पत्ती. उ म्हणजे पालन, म्हणजे विश्वातील संतुलन आणि स्थैर्य. आणि म म्हणजे लय, म्हणजे सर्वात शेवट सर्वत्र एकरूप होणं. ही तीन अक्षरे मिळून निर्माण, पालन आणि संहार या त्रिगुणात्मक शक्तीचे प्रतीक बनतात. याला आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांशीही जोडू शकतो. यामुळेच ओमला एक संपूर्ण ब्रह्मांडाचं प्रतीक मानलं गेलं आहे. ओमचा जप केल्याने केवळ मन शांती मिळत नाही तर अध्यात आधुनिक विज्ञानाने सुद्धा हे मान्य केले आहे की ओम उच्चारल्यावर निर्माण होणाऱ्या ध्वनी लहरी शरीरातील ताणतणाव कमी करतात, मेंदू शांत करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. योगा आणि ध्यानामध्ये ओमचा जप हा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. ओम म्हणजेच एक नाद, एक कंपने जी आपल्याला आत्म्याशी आणि परमात्म्याशी जोडते.
ॐ हा केवळ मंत्र नाही तर एक अनुभूती आहे. जेव्हा आपण ॐ उच्चारतो तेव्हा आपलं मन बाह्य जगातून अंतर्मुख होतं. आपल्यातली नकारात्मकता दूर होते आणि आत्म्याशी जोडलेपणाची जाणीव होते. संत, योगी आणि साधू यांचा विश्वास आहे की जो नियमितपणे ॐचा जाप करतो त्याच्या जीवनात आनंद, शांती आणि समाधान वाढते. ॐ हा आत्मा आणि परमात्मा यांच्यातील अभेद आहे, म्हणजे एक तत्व आहे. हाच ॐचा खरा सत्यार्थ आहे. तर मंडळी, हा होता ॐचा सत्यार्थ. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अशाच भक्तिमय माहितींसाठी भक्तिमय प्रवास या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीराम.